नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा खमंग रुचकर जेवणाची चव वाढवणारा मिरचीचा ठेचा नाही तर कांदा मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. चवीला अगदी अप्रतिम लागतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 15 ते 20 हिरवी मिरची घेतलेली आहेत. या ज्या मिरच्या आहेत त्या कमी तिखट आहेत. त्यानंतर अर्धी छोटी वाटी इथं कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. सोबतच एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ही जी हिरवी मिरची आहे ती इथं मी चिरून घेतली आहे. हे बघा, अशा पद्धतीने छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला गॅसवरती एक तवा किंवा पॅन गरम करायला ठेवायचा आहे. त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. हे जे शेंगदाणे आहेत ते अर्धी छोटी वाटी म्हणजे चमच्याने मोजलं तर एक 3 ते 4 चमचे होतील इतपत हे शेंगदाणे आहेत. शेंगदाणे थोडेसे हलके गरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता शेंगदाणे थोडेसे हलके गरम झालेले आहेत. आता यामध्ये आपण चिरलेली मिरची टाकून घेऊया. तर मिरची चिरून का घ्यायची, कारण ती जी मिरची आहे ती व्यवस्थित भाजली जाईल आणि पटकन भाजली जाईल यासाठी. अख्खी जर मिरची आपण भाजायला टाकली तर ती व्यवस्थित भाजली जाणार नाही यासाठी. मिरची थोडीशी भाजून झाली की त्यामध्ये लसूण पाकळ्या आणि पाव चमचा जिरं टाकूया. जिरं आणि लसूण टाकूनसुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. ते सुद्धा थोडंसं परतून झालं की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर मी तर थोडीशी कोथिंबीर धुवून घेतली आहे, तुम्ही चिरूनसुद्धा यामध्ये टाकू शकता, कारण आपल्याला हे नंतर वाटायचंच आहे यासाठी मी अशीच टाकली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिरूनसुद्धा टाकू शकता. आता कोथिंबीर टाकूनसुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे सर्व साहित्य छान असं खमंग भाजलं जाईल. तेल टाकल्यामुळं लगेचच मिरचीचा आणि शेंगदाण्याचा कलर चेंज होतो, बघू शकताय तुम्ही इथं. आणि छान अशी मिरचीसुद्धा भाजली जाते आणि थोडीशी सॉफ्ट होते. तर ते सर्व साहित्य व्यवस्थित असं भाजून झालं आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ते गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी इथं खलबत्त्यामध्ये हे सर्व साहित्य काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे चवीनुसार. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे ठेचा. तर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे वाटून घेऊ शकता. फक्त मिक्सर बंद चालू करत हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. तर मी तर खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने हे जाडसर असं वाटून घेते. याचा आपल्याला जाडसर असा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी इथं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम बारीक वाटलेलं नाही. तर आता आपल्याला हे चमच्यानी अशा पद्धतीने सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. लगेच हात लावायचा नाही, नाहीतर तिखट लागू शकतं आणि खूप जास्त तिखट असतात मिरच्या. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व साहित्य म्हणजे सर्व वाटलेला ठेचा एकत्र करून घ्यायचा आहे. आता हा जो ठेचा आहे तो आपल्याला चमच्याने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला नंतर याला कांद्याची फोडणी द्यायची आहे आणि त्यानंतरच आपला कांदा मिरचीचा ठेचा तयार होतो. जेवणामध्ये नेहमी आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो आणि मग अधूनमधून कधीतरी असं झणझणीत आणि खमंग खावंसं वाटतं, तेव्हा हा ठेचा एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो चवीला. तर मी इथं ठेचा एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता परत आपल्याला त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा. तर मी ते एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. तर कांदा जास्त परतायची गरज नाही, थोडासा हलका गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता कांद्याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे आणि कांदा थोडासा ट्रान्सपरंट दिसतोय. तर आता आपल्याला यामध्ये वाटलेला मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे. ठेचा टाकल्यानंतर जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त 1 मिनिटभर कांद्यासोबत आपल्याला ठेचा परतून घ्यायचा आहे आणि लगेचच आपला कांदा मिरचीचा ठेचा तयार होतो. तर बघा इथं मी थोडंसं कांद्यासोबत हा ठेचा परतून घेतलेला आहे. गॅस कमीच ठेवायचा आणि व्यवस्थित असा ठेचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा जो ठेचा आहे तो आपण एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तयार आहे मस्त असा आपला झणझणीत खमंग कांदा मिरचीचा ठेचा. तर मी इथं ज्वारीची भाकरी, ओले भाजलेले हरभरे, गाजर, दही यासोबत ठेचा सर्व केलेला आहे. तर एकदम पटकन साधा सोपा खमंग रुचकर हा कांदा मिरचीचा ठेचा एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतो चवीला. भाकरीसोबत, चपातीसोबत तोंडी लावण्यासाठी तुम्ही बनवू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.